Maregaon Warta news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
मोदींच्या संकल्प रथाला विरोध, मारेगाव तालुक्यातील पिसगावातून नागरिकांनी लावले हाकलून. अच्छे दिन आणल्याचा बाबुल बुवा करत असल्यामुळे नागरिकात संताप. मारेगाव सध्या तालुक्यात शेतकरी मजुराच्या होणाऱ्या आत्महत्या, शेतमालाला हमीभावाची नसलेली हमी, बेरोजगारी, महागाई व तालुक्यातील असलेले खड्डेमय रस्ते, शेतकऱ्यांना न मिळालेला पीक विमा भरपाई या समस्यांनी ग्रस्त असलेला तालुका, त्यात मोदी सरकार असे अंकित केलेला संकल्प रथ यात्रा मारेगाव तालुक्यात सरकारच्या विकास कामांची माहिती गावागावात या रथाच्या माध्यमातून जनतेला देण्याचा संकल्प रथ शनिवारला तालुक्यातील पिसगाव येथे दाखल होताच पिसगाव येथील नागरिकांनी संकल्प रथ आणणाऱ्यांना प्रश्नांची सरबत्ती करताच संकल्प रथाला गावातून पिटाळून लावल्याने एकच खळबळ उडाली.
घर बांधून दाखवावं. त्या घर बांधायला रेती नाही गावात. एक संडास लावत एक लाख वीस हजाराचा. येता गॅसचा फोटो काढू नये. गॅस दिला मध्ये मोदीनं, ते गॅसचे पैसे किती वेगळे भाव आहे. आणि घर बांधले तर तुम्ही कोर्टातून त्या लुटत आमच्या काळात काय त्याने का अंध जेलमध्ये वीस एक लाख वीस हजार घर देता, अठरा हजाराचा चेक देता, त्या जोता होत नाही. आणि कसा पता बांधला त्याच्या पुढं होत नाही. एक लाख वीस हजार घर बसत नाही, त्याला तुम्ही नोटीस देता पुन्हा कोर्टाची. आले काय नोटीस गावाले? आले काय नोटीसा? घर काऊन बांधले नाही नोटीस आले काय नाही आले? हा, आज या गावात दहा लोकांनी नोटीस येऊन आमच्या. आणि एक लाख वीस हजार घर बांधता का तुम्ही? सत्तर घर वीस गावात आले, एक लाख वीस हजार घर होते का सांगा तुम्ही? शहरात अडीच लाखाचं घर आणि खेळात का मूर्ख हो काय हे का माणसं का जनावर हो काय?
शहरी विभागाले अडीच लाख आणि खेड्याले एक पंचवीस, तेवढ्यामध्ये घर पायवा होत नाही आणि घर सगळ्याला देतो म्हणून गॅरंटी देते.
साहेब जाऊ द्या, रोज पडू तुम्ही. तुम्हाला सभा घ्या, तुम्ही स्वागत कर तुमचं आहे. माझ्या काही दुश्मन नाही कोण तुम्ही. चुकीचा प्रचार मला मान्य नाही आहे. माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यावं तर सक्षम कोणी असेल तर आमदार यावं, खासदार यावं, कोणी यावं, मी म्हणणार नाही. मला अंदर करत चालते जेलमध्ये टाकलं. आधी शेतकऱ्याच्या प्रश्नाचे आमचे उत्तर द्या. आमचा पीक विमा दिला का आतापर्यंत? पाच लोकांनी पीक विमा भेटते, शंभर लोकांचे पैसे वसूल केले सरकारनं. दहा वर्षापूर्वी तेच भाव, आजही तेच भाव. आणि आणि का महागाई किती वाढली? हा प्रचार आम्हाला मान्य नाही. हा तुम्हाला पुढे घ्या, तुमचा कार्यक्रम तुमचा चालला काय तर मी कार्यक्रमात बाधा आणणार नाही तुमच्या. रोज बंद करा, रोज बंद करा कार्यक्रम करा तुम्ही. स्वागत आहे तुमचं. मी तुम्हाला हात टाकायला येतो.